जळगाव जामोद शहरात मंजूर झालेली विविध विकास कामे त्वरित पूर्ण करावी या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मुख्याधिकारी यांना 25 जुलै रोजी निवेदन देण्यात आले. शहरातील सुलतानपुरा भागात शादीखाना बांधकामाचे टेंडर मंजूर झाले आहे, परंतु ते काम अद्यापही सुरू करण्यात आलेले नाही. तसेच याच भागातील रहदारीच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, राजा भर्तरीनाथ मंदिरासमोर हायमास्ट लाईटची व्यवस्था करणे, मुस्लिम स्मशानभूमीची संरक्षक भिंत बांधणे अशा विविध समस्यांच्या मागणीचे निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख जावेद यांच्या नेतृत्वात शहराध्यक्ष इरफान खान, कार्याध्यक्ष सिद्धार्थ हेलोडे, ॲडव्होकेट करीम खान, उपाध्यक्ष संजय ढगे, संदीप ढगे, आरिफ भाई यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना सादर केले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.